amravati जिल्ह्यातील शासकीय सर्व योजनेचा लाभ मिळावा, योजनेची जनजागृती व्हावी या उद्देशाने एलईडी चित्ररथास जिल्हाधिकारी कार्यालयात इथून दोन फेब्रुवारीला सुरुवात करण्यात आली. या रथाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ करण्यात आला. जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी विविध शासकीय योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहनही कटियार यांनी केलेत.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांचा प्रचार प्रसार करणाऱ्या एलईडी चित्ररथास जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दोन फेब्रुवारीला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ केला. amravati जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील शहाण्णव गावामध्ये शासनाच्या विविध योजनाबाबत जनजागृती करण्यासाठी हा चित्ररथ फिरवणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणातून सकाळी या चित्ररथाला जिल्हाधिकारी कटियार यांनी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले. यावेळी उपसंचालक अनिल आलूरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी shivajishinde, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस, जिल्हा माहिती अधिकारी अपर्णा यावलकर आदी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत शासनाच्या विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या विविध कल्याणकारी योजना समाजातील तळागाळातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याचे नियोजन चित्ररथाद्वारे करण्यात आले आहे. अत्यंत सोप्या भाषेमध्ये विविध योजनांची माहिती व लाभार्थ्यांच्या मुलाखती या चित्ररथाच्या माध्यमातून गावागावात दाखविण्यात येणार आहे. जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील शहाण्णव गावामध्ये हा चित्ररथ फिरून माहिती देणार असून लाभार्थ्यांनी या योजनाचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी केले.
सदर भाग
चित्ररथामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना, नैसर्गिक उत्पादनांचे माहेरघर मेळघाट हाट, maharashtra ग्रामीण जीवनोन्नती अभियान, पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग, उद्योग विभाग, सहकार विभागातील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी प्रोत्साहनपर लाभ योजना, आयुष्मान योजना, शेतकरी सन्मान योजना यासह इतर योजनांची माहिती व लाभार्थ्यांच्या मुलाखती या एलईडी चित्ररथाच्या माध्यमातून दाखविण्यात येणार आहे.